हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजपासून सुरू होती नवरात्री. त्या नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आई तुळजा भवानी तुम्हाला सुख समृद्धी आणि चांगलं आयुष्य देव हीच तिच्या चरणी मी प्रार्थना करते. तर नवरात्री येते आणि हा नवरात्रीचा उपवास मी 3 ते 4 वर्षांपासून करते. घटसुद्धा मी 3 ते 4 वर्षापासून बसवते आहे. 9 दिवसाचा उपवाससुद्धा माझा असतो. तर तुम्ही पण 9 दिवसाचा उपवास करता का ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. त्यानंतर आजच्या याची तयारी मी कालच करून ठेवली होती. सर्व सामान काल घेऊन आली होती. आज फक्त मला घट बसवायचा होता. त्यानंतर आज होता पांढरा कलर, सो मी पांढऱ्या कलरचा ड्रेससुद्धा घातला आहे. आणि मागून तुम्हाला थोडासा आवाज येत असेल, शिव खेळतो आहे, तर थोडंसं यामुळे घरात जो घट बसतो तोच आज आपण बसवणार आहे. तर मी तेच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघूया कसा बसतो आपला घट. सो स्टे घेऊन. तर आता दुसऱ्या दिवशी आपले घट बसणार होते म्हणून त्याची मी आदल्या दिवशीच तयारी करून ठेवली होती. सो मी बाजारात गेले होते आणि सर्व काही सामान मी ते आजच आणणार होते, म्हणजे आदल्या दिवशी आणणार होते, कारण दुसऱ्या दिवशी नको घाई व्हायला. पण जे व्हायचं होतं ते झालंच. खूप घाई झाली होती मला घट बसवताना, जे की तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच पुढे. त्यानंतर मी एक एक वस्तू घेत होते, जे काही आपल्याला पाहिजे होतं ते सर्व मी घेतलं होतं. आणि हे जे दादा आहेत ते आम्ही पहिले राहत होतो ते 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 सेंट्रल प्राईड तिथलेच आहेत. तर ते दादा बोलले की मला ब्लॉगमध्ये घेऊ नका, सो दादांना मी नाही घेतलं. त्यानंतर मी आले होते मंडईमध्ये, थोड्याशा मला काही भाज्या घ्यायच्या होत्या. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की इकडचा बैलपोळा काल होता. सो तेच इकडचं म्हणजे आपल्याकडे बैलपोळा एक महिनाभर अगोदर असतो, नंतर यांचा असतो आणि आणखीन एका महिन्याने पण दुसरीकडे कुठेतरी बैलपोळा साजरा केला जातो. म्हणजे असे 3 महिने बैलपोळा चालतो. त्यानंतर मी आले होते नर्सरीमध्ये, कारण मला घ्यायचं होतं गोकर्णाचं झाड, पण मला पाहिजे तसं काही गोकर्णाचं झाड हे भेटलं नाही, कारण त्यांच्याकडे होतं पांढरं गोकर्ण आणि मला पाहिजे होतं निळंवालं गोकर्ण. तर ते दादा म्हटले की 2-3 दिवसांनी मी देतो म्हणून. तर म्हटलं चला बघूया आपण 2-3 दिवसांनी येऊन घेऊन जाऊया. त्यानंतर सर्व आवरून मी घेतली होती देवपूजा करायला, कारण आता 9 दिवस हे आपले देव घटी बसणार होते. परत त्यांना आपल्याला म्हणजे आंघोळ वगैरे घालायची नसती. तर चला आपण थोडक्यात बघूया की नवरात्र म्हणजे काय. तर आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशामध्ये आपण हा नवरात्र सण हा साजरा करतो. एक महिषासूर नावाचा राक्षस होता, जो की अर्धा म्हैस आणि अर्धा राक्षस होता, म्हणजे त्याचं शरीर अर्ध राक्षसाचं होतं. त्याने कित्येक वर्ष ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेव त्याच्यावर प्रसन्न झाले आणि ते साक्षात प्रकटसुद्धा झाले आणि महिषासूरला म्हणाले, तुला काय मागायचं ते माग. मला असं महिषासूर म्हणला की मला असं वरदान द्या की मला या तिन्ही लोकांमध्ये कोणीच हरू शकणार नाही आणि मला कोणी मारूसुद्धा शकणार नाही.
ब्रह्मदेवांनी सुद्धा
असं मला वरदान द्या. आणि ब्रह्मदेवांनी सुद्धा त्याला तथास्तु म्हणलं.
ते वरदान दिलं. आता तो घमंडी झाला होता आणि त्याच्याकडे आता सर्व प्रकारच्या शक्ती होत्या. तर तो देवांना सुद्धा मारायला निघाला होता. म्हणून ब्रह्मदेव, ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्यातून एक आदिशक्ती म्हणजेच एक आदिमाया तयार झाली होती आणि चक्क 9 दिवस तिने त्या महिषासुरासोबत युद्ध केलं होतं. ते 9 दिवस युद्ध चाललं आणि 10व्या दिवशी महिषासूर याचा मृत्यू झाला. तर तेव्हापासून दसरा हा सण साजरा केला जातो. तर आता दसरा आणि नवरात्र हे तर तुम्हाला थोडक्यात माहिती समजलीच असेल. तर आता मी इथे घेतला होता घट बसवायला. तर मी सप्तधान्य बाजारातून घेऊन आले होते आणि त्यात आणखीन आपले घरातले काही गहू मी ॲड केले होते, जेणेकरून सप्तधान्य थोडंसंच होतं आणि मी गहू पण त्याच्यामध्ये ॲड केले होते, तर जास्त झाले होते मग ते धान्य. नंतर मी ते जो गडवा आणला होता त्यामध्ये पाणी भरून घेतलं होतं आणि त्यामध्ये हळकुंड, त्याच्यानंतर खारीक आणि खोबरं आणि 1 रुपयाचा शिक्का त्यामध्ये मी टाकला होता. नंतर मी आता इथे कलश तयार करणार होते, जो की मला कलशसुद्धा मांडायचा होता. तर मी ते पहिले स्वस्तिक काढून घेतलं होतं. आता पाने मांडून मी त्याच्यावरती नारळ मांडणार होते, म्हणजे आपला कलश हा तयार होणार होता आता. नंतर मी हा एक धागा घटाला बांधण्यासाठी आणलेला होता. नंतर मी नागिनीच्या पानांची माळसुद्धा केली होती, जी की पहिली माळ नागिनीच्या पानांचीच असते. नंतर मी घटाची आणि कलशाची पूजा करून घेतली. नंतर आता मी अखंड ज्योत पेटवणार होते, म्हणजेच दिवा लावून घेणार होते. तर त्यासाठी मी पहिले असं एक प्लेटीला असं सप्त म्हणजे 7 याचं फुलं पाकळ्यांचं एक फूल तयार करून घेतलं होतं, जे की कुंकवानी काढलं होतं आणि आता त्यावरती मी तो दिवा ठेवणार होते. मी दिवा लावून धूपसुद्धा लावून घेतलं होतं. आता मी जी आपली देवघरातली तुळजाभवानी आहे ना, तर तिला मी देवघरातच स्थापन करणार होते. तर तुळजाभवानीला आपण घटाजवळ बसवतो, म्हणजे घटी बसवतो, पण माझ्याकडे जागा कमी असल्यामुळे मी देवघरातच बसवली होती. नंतर मी ते 5 फळंसुद्धा ठेवून घेतले होते आणि वरतून पाणीसुद्धा शिंपडलं होतं.
आणि आता मी इथे आरती करून घेतली होती. तर असं काहीसं आपला आज घट दिसत होता. खरंच खूप छान असं घरात वातावरण होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. खरं तर ह्या वाईब्स मला कालपासूनच येत होत्या, खूप छान असं पॉझिटिव्ह मला वाटत होतं. नंतर मी उपवासासाठी मला बनवलं होतं भगर, शेंगदाणे, साबुदाणा, मिरची आणि मीठ टाकून थालीपीठ. तर तुम्ही पण घट बसवला का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर मी नैवेद्य दाखवला होता आणि मी सुद्धा फराळाचं करून घेतलं होतं.